मी सक्रिय राजकारणातून संन्यास घेण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. 13 मेला माझी आमदारकी संपते आणि आमदारकी संपल्यानंतर पक्षाने आमदारकी देतो जरी म्हटलं तरी मी ती अत्यंत विनम्रपणे नाकारणार आहे. नाही दिली तर काही प्रश्नच नाही आहे. आणि सक्रिय राजकारणातून निवृत्ती, मी आता कुठेतरी 55 वर्षाचा झालो तर मी कुठेतरी थांबलो पाहिजे, तरुणांना कोणाला तरी पुढे जागा दिली पाहिजे माझी, आणि त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच आपण बघतो की राजकारणातून सहसा कोणी निवृत्ती स्वखुशीने घेत नाही, कुठेतरी नाराजी असते. आत्ता पण आपण बघितलं महानगरपालिकेच्या निवडणुकीत अनेकांनी बंडखोरी केली, अपक्ष जाऊन लढले देखील तिकीट न मिळाल्यामुळे. तर काय नेमकं कारण आहे? तुम्ही सांगितलं की आता तुम्ही 55 वर्षाचे होत आहेत किंवा जे काही नवीन चेहऱ्यांना जे आहे आपण चान्स दिला पाहिजे असं सगळं तुम्ही सांगता आहे. पुढे कशी वाटचाल असणार आहे? काय काय आपण बघतो की क्रीडा असेल, सामाजिक क्षेत्रात आपलं महत्त्वाचं योगदान देखील आहे.
नाही, क्रीडा क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र आहे, याच्यामध्ये माझे जे प्रकल्प चालू आहेत त्याच्यामध्ये माझं योगदान निश्चितपणे तसंच्या तसं राहणार आहे, उलट वाढणार आहे, कारण मला आता भरपूर वेळ मिळणार आहे. माझ्या डोक्यात आत्ताच अजून 3-4 प्रकल्प आहेत की जे उभे केले पाहिजे समाजासाठी, त्याच्यामुळे आता मी ते करणार आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये मी तेवढं लक्ष नाही द्यायचो, नुसतं अनेकदा काही ठिकाणी नाव राहायचं, पण त्या ठिकाणी देखील आता लक्ष देणं आणि खेळाडूंच्या पाठीमागे उभं राहणं, त्यांच्यासाठी झगडणं प्रसंगी, हे देखील मी करणार आहे.
नक्कीच नागपूरकरांसाठी क्रीडा क्षेत्रात विशेष असं काय योगदान म्हणजे किंवा काय करणार आहे त्यांच्यासाठी, इथले जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी? आणि आपण अनेक अनाथ मुलांचं पालकत्व देखील स्वीकारलेलं आहे.
खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून माननीय नितीनजींच्या मार्गदर्शनात आम्ही करतच असतो, परंतु मी जसा महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेचा अध्यक्ष आहे, महाराष्ट्र राज्य ॲमेच्युअर हॉकी संघटनेत आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेत आहे, तर अशा ठिकाणी कुस्तीगिरांना प्रेरित करायसाठी, त्यांना प्रोटीनचा हे करण्यासाठी आम्ही एक प्रकल्प आत्ता नुकताच एक 3-4 दिवसात सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये त्यांना आहार द्यायचा, त्यांना वेगळा प्रोटीन द्यायचं, त्यांचं दत्तकत्व पालकत्व घ्यायचं, जेणेकरून गरीब जे मुलं आहे कुस्तीवाले त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर तशा पद्धतीने काम करणार आहे.
नक्कीच तुम्ही जो निवृत्तीचं आज घोषणा केली आहे तर याबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही तुमचं बोलणं झालेलं आहे का? त्यांच्याकडनं काय नेमकं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे?
देवेंद्रजींशी माझी चर्चा झालेली आहे. देवेंद्रजींची अनुमती घेऊन मी यामध्ये निर्णय डिक्लेअर केलेला आहे.
अजून 4 महिने बाकी आहेत तुमच्या याला, तरी देखील तुम्ही आज का जाहीर केली निवृत्तीची घोषणा, का केली आज अचानक?
आज निवृत्तीची घोषणा एवढ्यासाठी केली की 4 महिने राहिले आहे. 4 महिन्यांनी किंवा 3 महिन्यानंतर पक्षाला असं वाटलं की बा संदीप जोशीला पुन्हा आमदार बनवायला पाहिजे, तर ते योग्य होणार नाही त्यावेळेला नाही म्हणणं. त्यामुळे आजच नकार देणं, पक्षाला सांगणं की बा मला आमदार आता बनायचं नाही, यामुळे मी हा निर्णय घेतला आहे.
अगदी हसत हसत जी आहे आपल्या निवृत्तीची घोषणा जी आहे Sandip Joshi यांनी केलेली आहे आणि 13 मे रोजी यांची आमदारकी जी आहे ती संपते आहे, पण त्या अगोदरच त्यांनी पक्षाने दुसरं कुठलं पद देऊ नये किंवा दुसरी जबाबदारी देऊ नये म्हणून आजच निवृत्तीची घोषणा जी आहे ती केलेली आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.